नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव रोहन मधुकर पवार, गाव कनाशी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो सात पन्नास चोवीस शहात्तर. आम्ही ह्या वर्षी देवळा ॲग्रोचं मुलकन हे कांदा बियाणं घेतलं होतं, तर ते आम्हाला जर्मिनेशन चांगलं मिळालं. ऐंशी नव्वद टक्क्यात जर्मिनेशन मिळालं. रोपावर रोगप्रतिकारशक्ती चांगली होती रोपाची. त्यानंतर आम्ही पुनर्लागवड त्याची पंचेचाळीस ते पन्नास दिवसात केली, म्हणजे पंचवीस डिसेंबरच्या आसपास लागवड केली. तर आज आमचा कांदा शंभर पंच्याण्णव ते शंभर दिवसात कांदा काढून चाळीत गेला. कांद्याची क्वालिटी अतिशय दर्जेदार, कांद्यावर रोग आला नाही. तीन महिने रोगप्रतिकारशक्ती बियाण्याची चांगली आहे. दर्जेदार क्वालिटीचा असा कांदा निघाला आहे. लाल कांदा, चमक बी मस्त आहे, साईज चांगली आलेली आहे, उत्पन्न चांगलं आलेलं आहे. आम्हाला जवळजवळ एक ते सव्वा एकर जागेत सात ट्रॉल्या कांदा आलेला आहे. या बियाण्याबद्दल मी समाधानी आहे. इतर शेतकरी मित्रांनी सुद्धा मुलकन हे बियाणं एकदा वापरून बघा, माझ्यासारखे तुम्ही सुद्धा समाधानी व्हाल. धन्यवाद.
धन्यवाद.